हॅलो फ्रेंड, आता आपण बघणार आहोत lagnanantarhoilchprem या सिरियलचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे नंदिनी भास्कर काका आणि तिच्या बाबांचं बोलणं ऐकून जोरात आवाजामुळे बाहेर येते. बाबा बोलत असतात, म्हणजे माझ्या मुलीचं आणि पार्थचं लग्न ठरलेलं लग्न तुम्ही मोडायला लावतायत? शुभ कार्यात असं मोडता घालू नका. तुमच्या मुलीला एखादा उत्तम मुलगा जोडीदार म्हणून मिळेल. माझ्या मुलीसाठी निवडलेला वर ती का हिसकावून घेईल? तेव्हा धनंजय बोलत असतो, सॉरी सर, पण हे नैतिकतेला धरून नाही आहे. तेव्हा भास्कर बोलतो, बस झालं धनंजय, खूप बोललास. मी तुझं तत्त्वज्ञान ऐकायला इथवर आलेलो नाही आहे. तेव्हा धनंजय बोलत असतो, सर सर प्लीज समजून घ्या ना. आणि नंदिनी तिकडनं येत असते. तेव्हा धनंजय बोलतो, मी आणि विक्रम आमच्या मुलांची मनं कशी मोडणार? त्यावर भास्कर बोलतो, म्हणजे तुझं उत्तर नाही आहे. असंच आहे ना? हरकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव. हरकत नाही, जातो मी. पण लक्षात घे, पाण्यात राहून मगरीशी वैर करू नकोस, सांगून ठेवतो. असं बोलून भास्कर निघून जातो. तेव्हा नंदिनी पुढे येते आणि बाबा आवाज देते. तेव्हा बाबा थोडे दचकतात आणि मागे बघतात. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा ते भास्कर काका होते ना? तेव्हा ते बोलतात हो. तेव्हा नंदिनी बोलते, असं तडकाफडकी गेले, तुमच्यात काही वाद झाला का? तेव्हा नंदिनीचे बाबा बोलतात, हां जरासा, तू काही ऐकलंस का? तेव्हा नंदिनी बोलते, हो, म्हणजे पाण्यात राहून मगरीशी वैर करायचं नाही असं ओझरतं मी ऐकलं. तेव्हा बाबा बोलतात, तेवढंच ना? तेव्हा नंदिनी बोलते हो. तेव्हा बाबा बोलतात, अगं काही नाही, ते जरा बिझनेस डीलसोबतच्या वादात आमचं थोडं भांडण झालं एवढंच. तेव्हा नंदिनी बोलते, अहो पण तुम्ही चांगले मित्र आहात ना? तेव्हा बाबा बोलतात, अगं हो, अजूनही आहोत आम्ही, होतं असं कधीतरी. हे बघ, तू जास्त टेन्शन घेऊ नको. तेव्हा नंदिनी बोलते, पण तसं नाही. थोडंसं गोंधळून म्हणतात की एक एक मिनिट थांब, मला कोणाचा तरी फोन आहे, मला अर्जंट एक कॉल करायचा आहे. आणि तिथून निघून जातात. तेव्हा नंदिनी मनातल्या मनात बोलते की बाबा काहीतरी लपवत आहे आणि सांगत नाही आहेत. इकडे कॉलेजमध्ये आयुषी आणि तिची मैत्रीण गप्पा मारत असतात. तेव्हा तिची मैत्रीण बोलते, तुला कळलं का गं आयुषी, ते CSचं इलेक्शन यूथच्या टीमने जिंकलं. त्यावर आयुषी बोलते की जाऊ दे ना, मला तो विषय पण नको आहे आणि अशा गोष्टींपासून चार हात लांब राहिलेलंच बरं, झालं तेवढं झालं. आणि आयुषी अचानक टर्न घेते आणि तिच्या हातातली आईस्क्रीम त्या मुलाच्या अंगावर सांडते. तेव्हा तो बोलतो, तुला दिसत नाही का गं? तेव्हा आयुषी बोलते, सॉरी, चुकलं माझं, मी साफ करून देते. तेव्हा ती हात लावणार तेवढा तो मुलगा बोलतो, ए बाजूला हो, समोर बघून चालता येत नाही का गं तुला? सगळे कपडे खराब करून टाकले माझे. CS म्हणून पहिली मीटिंग होती माझी, आता किती खराब झाले, असं जाणार आहे का मी? बेअक्कल मुलगी, तू जेव्हा केव्हा माझ्यासमोर येते ना सगळं स्पॉईल करून टाकते, फालतू फालतू मुलगी आहेस तू. त्यावर आयुषी बोलते, स्टॉप it, काय रे, कोण समजतो तू स्वतःला? आयुष्यात कधी तुझा कोणाला चुकून धक्का लागला नाही आहे का? अरे नॉर्मल गोष्टी या, किती ओव्हर रिॲक्ट करतोयस? मी जेन्युअनली सॉरी म्हणते ना, पण काय आहे ना, मुळात तू सॉरी म्हणून घेण्याच्या लायकीचंच नाही आहेस. तेव्हा तो बोलतो, ए शब्द जपून वापरायचे हं.
तेव्हा आरुषी बोलते, हो काय आहे ना, सॉरी म्हणायला ग्रेस लागते आणि ती एक्सेप्ट करायलासुद्धा. आणि बरं झालं काव्याने तुला कानाखाली मारली ते. आणि काय म्हणालास तू मला? फालतू फालतू मी नाही, तू आहेस. इकडे मानिनी विक्रमकडे येते. विक्रम फोनवर बोलत असतो आणि बोलतो, अगं धनंजयचा फोन होता. तेव्हा मानिनी बोलते, अरे वा, काय म्हणताय? तेव्हा विक्रम बोलतो, येत आहेत दोघंजणं. तेव्हा मानिनी बोलते, अहो तारखा ठरवायच्या असतील, साखरपुड्याच्या लग्नाच्या तारखा ठरवल्या कुठे आपण? काहीतरी गोड करते, देवासमोरही ठेवता येईल आणि सगळ्यांची तोंडही गोड होतील. त्यावर विक्रम बोलतो, कर कर. तेव्हा मानिनी गोड करायला जाते. तेव्हा विक्रम मनातल्या मनात बोलतो, धनंजय थोडा तणावाखाली वाटत होता. इकडे पार्थ ऑफिसच्या कामात असतो. तेव्हा नंदिनीचा त्याला कॉल येतो. तेव्हा पार्थ फोन उचलतो आणि म्हणतो, बोला. तेव्हा नंदिनी बोलते, बोलू शकतात ना, बिझी नाही आहे ना? तेव्हा पार्थ बोलतो, हां बिझी तर आहे, पण फोन कोणाचा आहे त्यावर डिपेंड करतं. तेव्हा पार्थ आणि नंदिनी दोघं हसतात. तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही, आज वेळ असेल तर भेटूया आपण. तेव्हा पार्थ बोलतो, अरे अचानक काय झालं तुम्हाला? तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही, ॲक्च्युली त्या दिवशी काव्या आणि आरुषीला मी डिनर डेटला घेऊन आले, त्या दोघांनी आपली डिनर डेट स्पॉईल केली, किती आगाऊपणा करत होत्या त्या, त्यामुळे I am sorry. तेव्हा नंदिनी बोलते, हो माझ्या लक्षात आलंच होतं, ॲक्च्युली काय झालं तेव्हा नुकताच माझा ॲक्सिडेंटचा प्रकार झाला होता, तेव्हा आई आणि बाबा काळजीत होते, म्हणून बाबांनी सांगितलं तर बाहेर जाताना या दोघींना घेऊन जाशील. मी रिक्वेस्ट करते प्लीज तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका हां. त्यावर पार्थ बोलतो, इतकं कळतं माझं मन. तेव्हा नंदिनी बोलते, कळायला तर हवं ना, जन्म एकत्र घालवायचा आहे. हे सर्व रम्या पाठीमागे उभे राहून ऐकत असते. तेव्हा पार्थ बोलतो, एकच जन्म का सात? तेव्हा नंदिनी बोलते, मग भेटूया. तेव्हा पार्थ बोलतो, भेटूया, कुठे भेटायचं? तेव्हा नंदिनी बोलते, ते तुम्ही ठरवा. तेव्हा पार्थ बोलतो की मी लोकेशन शेअर करतो आणि फोन ठेवतो. इकडे रम्या मनात बोलत असते, हा पार्थ त्या नंदिनीला भेटायला चालला आहे. नाही, तू नाही जायचंस पार्थ, काहीही झालं तरी मी तुला जाऊ देणार नाही. आता बघ, मी सिद्ध करून दाखवते की तुझा त्या नंदिनीपेक्षा माझ्यावर जास्त जीव आहे. तेव्हा रम्या मुद्दामच सीडीवर बसते आणि खाली पडायचं नाटक करते आणि पायाला लागलं म्हणून ओरडू लागते. तेवढ्यात पार्थ तिच्याकडे पळत जातो. अशी कशी पडलीस रम्या? तेव्हा रम्या बोलते की खूप लागलंय, दुखतंय मला. तेव्हा पार्थ रम्याला उठवतो. तेव्हा रम्याला उठता येत नाही असे नाटक करते आणि चालताही येत नाही असं बोलू लागते. तेव्हा पार्थ तिला चालवण्याचा ट्राय करतो आणि शेवटी तिला खांद्यावर हात घेऊन तिला उचलून तिच्या बेडमध्ये घेऊन जातो. तेव्हा रम्याला बेडवर बसवल्यावर पार्थ बोलतो, नेमकं कुठे दुखतंय? तेव्हा रम्या थोडी गोंधळते आणि पायाला हात लावून म्हणते, इथे दुखतंय. तेव्हा पार्थ पटकन उठतो आणि बोलतो की रम्याच्या रूममध्ये आईस पॅक आणा लवकर. तेव्हा रम्या मनातल्या मनात बोलते, जरा वेळाने सगळं माझ्या मनासारखं होणार. पुन्हा पाय दुखू लागला म्हणून नाटक करते. तेवढ्यात कल्पनाताई आईस पॅक घेऊन येतात. तेव्हा पार्थ त्यांना बोलतो, फर्स्ट एड किट बघा कुठे. तेव्हा पार्थ रम्याला बोलतो, पायावर सूज तर काही दिसत नाही ग रम्या.
तेव्हा रम्या लगेच नाटक करते, अरे दुखतंय ना मला. आणि पार्थ तिच्या पायावर आईस पॅक ठेवतो तेव्हा आणि बोलतो की थोडं सहन करावं लागेल, जरा बरं वाटेल. तेव्हा पार्थला सारखे नंदिनीचे कॉल येत असतात, त्यामुळे पार्थला उचलायला जमत नसतं. तेव्हा रम्या मनात बोलते, पार्थने नंदिनीचा कॉल नाही उचलला, रम्या जिंकतेस तू. नंदिनीचा परत कॉल येतो. पार्थ फोनकडे बघतो तेव्हा रम्या बोलते, पार्थ तुझे महत्त्वाचे कामाचे फोन येत आहे आणि तू मात्र इथे. त्यावर पार्थ म्हणतो, तुला बरं वाटणं जास्त महत्त्वाचं आहे आता. तेव्हा रम्या मनात खुश होते आणि बोलते, आ हा हा, अमृत आहेत हे शब्द माझ्यासाठी. आणि बोलते, बरं वाटतंय. तेव्हा पार्थ बोलतो, बरं वाटतंय ना? तेव्हा रम्या बोलते, म्हणजे जरा बरं वाटतंय. आणि परत नंदिनीचा कॉल येतो. तेव्हा पार्थ तिच्याकडे आईस पॅक देतो आणि बोलतो, घे पायाला शेक, मी आलोच. तेव्हा पार्थ बोलतो, हां नंदिनी, मी निघतच होतो, पण रम्या माझ्या आत्याची मुलगी, त्या दिवशी तुम्ही देवळात भेटले होते आठवतंय? तेव्हा नंदिनी बोलली, हो हो आठवतंय ना, काय झालं त्यांना? तेव्हा पार्थ बोलतो की ती आता पायऱ्यांवरनं पडली, तिच्या पायाला थोडं लागलंय, तिच्या पायाला बर्फाचा शेक देत होतो, त्यामुळे फोन उचलता नाही आला. तेव्हा नंदिनी बोलते, अरे बापरे, फ्रॅक्चर वगैरे नाही ना? त्यावर पार्थ बोलतो, नाही नाही, फक्त थोडा मुरगळला आहे. तेव्हा नंदिनी बोलते, हे बघा, काही मेजर इश्यू असेल ना तर आपण आपलं भेटणं कॅन्सल करू शकतो, काही हरकत नाही, आपण नंतर कधी भेटूया, तुम्ही त्यांच्यासोबत थांबा, त्यांची काळजी घ्या, आपण भेटूया पुन्हा कधीतरी. त्यावर पार्थ बोलतो, नाही नाही, तिला बरं वाटतंय असं म्हणाली ती, निघतो मी थोड्या वेळात. त्यावर नंदिनी बोलते, बरं ठीक आहे. आणि ते दोघं फोन ठेवतात. इकडे रम्या पुन्हा नाटक करत असते की पाय दुखतो म्हणून. पार्थ आल्यावर रम्या बोलते, बघितलंस पार्थ, तुझाही जीव तुटतोय माझ्यासाठी, म्हणजेच तुझंही माझ्यावर प्रेम आहे. आत्ताच्या तुझ्या वागण्यावरून हे सगळं प्रूफ झालंय, फक्त तू आत्तापर्यंत कबूल केलं नाहीस. आता मान्य कर ना की तुझंही माझ्यावर प्रेम आहे. त्यावर पार्थ बोलतो, हे बघ रम्या, तू ज्याला प्रेम समजते ती काळजी आहे आणि मला काळजी वाटणारच ना गं. हे बघ रम्या, तुला असं वाटतंय की तुझं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण माझं तसं प्रेम नाही आहे. लहानपणापासून आपण एकत्र वाढलो, त्यामुळे बॉन्डिंग आहेच ना. एखाद्याला लागल्यावर दुसरा धावून येतोस. मी तुला इतक्या वेळा समजून सांगतो, तू समजत का नाही आहेस? त्यावर रम्या बोलते, तुला समजत नाही आहे पार्थ. त्यावर पार्थ बोलतो, हे बघ रम्या, हा चॅप्टर आपण क्लोज केला आहे ऑलरेडी, त्यामुळे हा विषय परत परत उगाळून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. बाहेर जातोय, you take care. तेव्हा रम्या पटकन पार्थचा हात पकडते आणि बोलते, पार्थ मला ना खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खाऊ घाल ना आणि बस ना माझ्याजवळ. आणि पार्थ रम्याचा हात हातातनं काढून घेतो. तेवढ्यात कल्पनाताई येतात फर्स्ट एड बॉक्स घेऊन आणि त्यांना बोलतो, यांना भूक लागली, यांना काहीतरी खाऊ घाला. आणि पार्थ बोलतो की याच्यात स्प्रे पायाला मारून घे, मी जातोय नंदिनीला भेटायला, वाट पाहते माझी. आणि पार्थ जायला लागतो तेव्हा रम्या बेडवरून खाली उतरते आणि नाटक करते की पडण्याचं. तेव्हा पार्थ परत तिला पकडतो. तेव्हा रम्या म्हणते, तू मला अशा अवस्थेत एकटीला सोडून जाणार आहेस? ती नंदिनी आता माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट झाली का? त्यावर पार्थ बोलतो, हो.
हो रम्या, कारण तुझ्यात आणि नंदिनीत एक मोठा फरक आहे. मी तिला सांगितलं की तू पायऱ्यांवरनं पडलीस तेव्हा ती म्हटली की तुझी काळजी घे, आपण नंतर भेटू. आणि तू मला काय म्हणतेस की माझ्यापेक्षा नंदिनी इम्पॉर्टंट आहे. हा आडमुठेपणा सोड रम्या. आणि मुळात मला तुला दुखवायचं नाही, हा विषय संपव. आणि पार्थ तिथून निघून जातो. तेव्हा रम्या पार्थ गेल्यावर म्हणते, I hate you Nandini, I hate you. इकडे नंदिनी पार्थची हॉटेलमध्ये वाट बघत असते. तेवढ्यात पार्थ येतो आणि बोलतो, एक्स्ट्रीमली व्हेरी सॉरी, मला यायला थोडा उशीरच झाला. तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही, it's okay, please बसा ना. आणि तुम्हीही मला ऑलरेडी कळवलं होतं, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही. त्यावर नंदिनी बोलते, ॲक्च्युली आजचं भेटणं कॅन्सल करताही आलं असतं, तुमच्या आत्याच्या मुलीला खूप नाही ना लागलं, ठीक आहे ना ती आता? तेव्हा पार्थ बोलतो, हो ठीक आहे, म्हणूनच आलो. तेव्हा पार्थ शंकेने मागे इकडे तिकडे बघतो. तेव्हा नंदिनीला खूप हसायला येतं. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ आज मी एकटीच आले आहे, कोणी नाही आहे माझ्यासोबत, डोंट वरी. त्यावर पार्थ बोलतो, हसू नका, मागच्या वेळेस माझा पचका झाला होता, त्यामुळे वाटलं एकदा चेक करावं. त्यावर नंदिनी बोलते, I am sorry, म्हणजे त्या दिवशी त्या दोघींना आल्याचं नाही आवडलं हे माझ्या लक्षात आलं. त्यावर पार्थ बोलतो, नाही नाही. तेव्हा नंदिनी बोलते, म्हणून म्हटलं आज आपण दोघीच भेटूया आणि तसंही तुम्हाला काहीतरी द्यायचं होतं मला, म्हणून नंदिनी काहीतरी आणलेलं गिफ्ट काढते आणि पार्थला देते. तेव्हा पार्थ बोलतो, wow so sweet of you, आणि इथेच उघडू का? तेव्हा नंदिनी बोलते, नाही, घरी जाऊन उघडा, कारण काही गिफ्ट हे एकट्यानेच बघितलेले बरे असतात आणि एकट्यानेच बघण्यात मजा असते. तेव्हा पार्थ बोलतो, ॲग्री. तेव्हा नंदिनी बोलते, मग कॉफी ऑर्डर करायची? तेव्हा पार्थ बोलतो, कॉफी? तेव्हा नंदिनी बोलते, नाही, कारण मी केक वायलन काहीच मागवलेलं नाही आहे. त्यावर पार्थ हसतो. त्यावर पार्थ बोलतात, चेष्टा करते माझी. त्यावर नंदिनी बोलते, नाही नाही, पण ते सगळं खूपच गोड होतं आणि ते मॅनेज करताना तुमची जी काही धांदल उडाली ती पण खरंच खूप गोड होती. तेव्हा पार्थ बोलतो, ॲक्च्युली मागच्या वेळेस ते थोडं फसलंच जरा. तेव्हा नंदिनी बोलते, पण ते सगळं करण्यामागचं तुमचं गोड मन त्या गडबडीवर मात करून गेलं. आम्हाला खरं गडबड वाटतच होती, पण तुम्ही दुखावलं गेलात ते जाणवलं मला, म्हणून मग. त्यावर पार्थ बोलतो, म्हणून मग रोमॅन्टिक डेटला बोलवलं. तेव्हा नंदिनी लाजते, इकडे तिकडे बघायला लागते आणि बोलते, बाकी ऑर्डर करूया. आणि ते दोघं गप्पा मारायला लागतात. तिथेच एपिसोड संपतो.